सिद्धिविनायकचं जे मंदिर आहे त्या मंदिरात जाऊन गणेशाला अर्पण करा, तो असा खपेल की काही चिंता करू नका. आम्ही चौघांनी मिळून तो मासिक तयार झाल्याच्या नंतर सिद्धिविनायकला वाहिलं, त्याच्यानंतर तो मासिक दिसलं नाही. माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये काही मी चमत्कारिक उद्योग केले. त्याचा एक उद्योग असा होता की एक वृत्तपत्र काढलं. त्या वृत्तपत्राचं नाव होतं नेता. त्याचे फार अंक निघाले, पुन्हा काही निघाले. त्याच्यानंतर आमचे एक मित्र होते, ते हयात नाही, त्यांचं नाव balasaheb thackeray. balasaheb thackeray आणि आणखी आमचे दोन मित्र होते, ते हयात नाहीत, त्यांचं नाव होतं व्ही के देसाई आणि तिसऱ्यांचं नाव होतं शशीशेखर या वेदक. शशीशेखर वेदक हे आयुष्याचा बराच काळ त्यांनी इंग्लंडमध्ये घालवला होता आणि इंग्लंडमधली लेबर पार्टी जी आहे त्या लेबर पार्टीमध्ये ते काम करत असत आणि हे दोघेही परत आले. आणि एक दिवशी आम्ही बाळासाहेबांच्या घरी बसलो असताना मी, शशीशेखर वेदक, व्ही के देसाई आणि बाळासाहेब आमची चर्चा झाली की आपण एक वृत्तपत्र क्षेत्रात जाऊया, मासिक काढूया. अमेरिकेमध्ये टाईम नावाचं मासिक निघतं, त्या मासिकामध्ये देशातल्या अनेक भागाची माहिती असते, विज्ञानाच्या संबंधीचं लिखाण असतं, राजकारणाच्या संबंधीचं अनेक लिखाण असतं. तसं मराठीत का काढायचं नाही असं शशीशेखर तिकडून आले होते, त्यांनी आम्हा लोकांच्या समोर मांडलं आणि शेवटी असं ठरलं की आपण काढायचं. रजिस्ट्रेशन केलं, आम्हाला नाव मिळालं जे आम्ही मागत होतो, राजनीती. राजनीती नावाचं मासिक आम्ही चौघांनी काढायचं ठरवलं. प्रत्येकाने पाच पाच हजार रुपये त्याच्यात घातले. वीस हजार रुपये घालून आम्ही हा उद्योग सुरू करायचं ठरवलं. उद्योग सुरू करायचं ठरवल्याच्या नंतर बाळासाहेबांच्या एका कुटुंबातल्या व्यक्तीने सांगितलं की तुमचा पहिला अंक सिद्धिविनायकचं जे मंदिर आहे त्या मंदिरात जाऊन गणेशाला अर्पण करा, तो असा खपेल की काही चिंता करू नका, तो अंक स्टॉलवर सुद्धा दिसणार नाही असा खपेल.
आम्ही चौघांनी मिळून तो वाचिक तयार झाल्याच्या नंतर सिद्धिविनायकला वाहिलं, त्याच्यानंतर तो वाचिक दिसलं नाही. त्यामुळं अरे बापरे, हे जर कोणी म्हणलं असेल त्याचा साक्षात अनुभव हा माझ्यासारखा आहे आणि म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी मी केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.